शकत नाही. अख्ख्या बीड जिल्ह्यात कुठंच नाही अशी गोष्ट की नव्याण्णव रुपयात तुम्हाला चिकन थाळी भेटेल. तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो होतो येळंबघाट या ठिकाणी, नांदूर फाट्याच्या थोडं अलीकडे. आणि येळंबच्या आणि नांदूर फाट्याच्या मध्ये मामाला म्हणलं, मामाला भूक लागली, तर मामा म्हणले चला आमच्या मित्राचं एक हॉटेल आहे आणि त्या हॉटेलवर तुम्हाला चिकन थाळी एकदम स्वस्त आणि क्वालिटी एकदम भारीमध्ये तुम्हाला खाऊ घालतो. म्हणून आम्ही आलो होतो. आता बघू मामा, खरं चांगली का चिकन थाळी? चांगली.
नंबर एक.
चला आता आपण काय करू, हा डायरेक्ट खाऊनच दाखवू.
हा, खाल्ल्याशिवाय लोकांना कळायचं नाही. यायचं आणि जेवायचं इथं.
चला चला जेवू नको, चला. हो का, आम्ही लय लांबून आलो ते म्हणजे नेकनुरून खास तुमच्या इथली चिकन थाळी खायला. मामा मला म्हणले नाही भारी चिकन थाळी एकदा खाऊ घाला आम्हाला, चिकन थाळी कशी ती बघू. हा
लगेच घेऊन आलो. तीन. लगेच घेऊन आलो मी.
मला तर ऐकून आश्चर्याचा धक्का बसला की नव्याण्णव रुपयात चिकन थाळी कसं काय भेटू शकते. पहिले तर ह्या ह्या गोष्टी माझा विश्वास नव्हता. मामा मला म्हणले भेटती, मी त्यांना म्हणलं असं भेटू शकत नाही, अख्ख्या बीड जिल्ह्यात कुठंच नाही अशी गोष्ट की नव्याण्णव रुपयात तुम्हाला चिकन थाळी भेटेल. चिकन थाळीची किंमत आहे लय झालं दोनशे, एकशे नव्याण्णव, अडीचशे, दोनशे एकोणपन्नास, म्हणजे जसं जसं जिल्हा बदलत, जसं गाव बदलत तसे त्याचे रेट बदलतात. पण आपल्या बीड जिल्ह्यामध्ये नेकनूर सारख्या ठिकाणी, नेकनूरपासून जवळ येळंब म्हणून गाव आहे, नांदूर फाटा येळंबच्या मध्यभागी समृद्धी हॉटेल आहे. त्या ठिकाणी आपल्याला नव्याण्णव रुपयात ही चिकन थाळी भेटती. आणि क्वालिटी आता आपण तुम्हाला सांगणार ते कशी ती, त्या अगोदर तुम्हाला भाकरीची क्वालिटी मी दाखवतो. हे भाकरी बघू शकता, ह्या घर घरगुती भाकरी चुलीवरच्या प्युअर गावरानची बाजरी असते, त्या बाजरीच्या भाकरीत इकडे राईस आहे, इकडे तुम्हाला सूपमध्ये चिकन भेटणार आहे आणि हे काळ्या रश्यामध्ये तुम्हाला चिकन भेटणार आहे, एकदम खतरा कांदा आहे, लिंबू आहे. आणि हे आहे फक्त नव्याण्णव रुपयामध्ये. आणि तुम्ही जर आलात तुम्हाला ह्यापेक्षा जर काही एक्स्ट्रा लागलं तर त्याचे चार्जेस वेगळे समजा, पण ह्याच्यात तुमचं पोट भरण का. तर ही भाकर जी तुम्ही बघू शकता एकदम मोठी, ह्या दो, दोन भाकरी खाल्ल्या की माणूस फुल आहे, भात आहे प्लस. आणि ही तुम्हाला भेटणार आहे परळी ते आपल्या अंबाजोगाई नगर ह्या हायवेवरती, मांजरसुंब्यापासून एक दहा दहा पंधरा किलोमीटर नांदूर फाटा आहे, नांदूर फाट्याच्या थोडं अलीकडे म्हणजे त्या मेन हायवेवरतीच तुम्हाला हे भेटणार आहे समृद्धी हॉटेल. लक्षात ठेवा, समृद्धी हॉटेलवर भेटणार आहे नव्याण्णव रुपयामध्ये चिकन थाळी. मामा तुम्ही जे म्हणले होते ते खरंच झालंय. आता मी तुम्हाला सांगतो खरंच चांगलं आहे का कसं आहे.
हा, तुम्ही क्वालिटी बघून सांगा ना, काय त्याचं अडचण नाही. माझा मित्रच आहे तो आणि त्याच्यामुळं काय अडचण नाही. नंबर एक भाजी ती.
मित्रांनो, भाजी काळ्या रशाची अप्रतिम आहे. आपण जसं बाजारात खातो, बाजारातली जी क्वालिटी पालात बसून अगदी त्याच पद्धतीची किंवा त्यापेक्षाही सरस ही तुम्हाला खायला मिळणार आहे. सूप बघू आपण.
सूप पण एकदम ओरिजिनल आहे, मस्त आहे. नक्की व्हिजिट करा समृद्धी हॉटेल, आपल्या बीड जिल्ह्यात नांदूर फाटा येळंबच्या मध्यभागी ढाणेदादाचं मंगल कार्यालय किंवा ती खदान आहे जुनी, त्या खदानाच्या तिथंच आहे समृद्धी हॉटेल म्हणून. त्या हॉटेलला यायचं आहे आणि चिकन थाळीचा आस्वाद घ्यायचा आहे. नंबर एक क्वालिटी, नंबर एक क्वांटिटी. धन्यवाद मामा, धन्यवाद हा.
धन्यवाद, धन्यवाद.
भारी भारी.